विरारच्या N G V शाळेत कॅन्सर डिटेक्शन कॅम्प, अर्नाळा विरार आगाशी संस्थेचा उपक्रम. विरारच्या N G V महाविद्यालयात शिक्षकांसाठी मोफत कॅन्सर डिटेक्शन कॅम्पचे आयोजन करण्यात आले. दैनंदिन जीवनात कॅन्सरचे प्रमाण वाढत असून कॅन्सरमुळे शिक्षकांच्या मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे कॅन्सर या आजारावर मात करण्यासाठी आगाशी विरार अर्नाळा शिक्षण संस्था व लायन्स क्लब विरार यांच्या संयुक्त विद्यमानानं कॅन्सर डिटेक्शन कॅम्पचे आयोजन केले होते. या संपूर्ण कॅम्पमध्ये एकूण दीडशेहून अधिक जणांनी चाचण्या पूर्ण केल्या आहेत. या कॅम्पमध्ये अर्नाळा विरार आगाशी संस्थेच्या सर्व शाळातील शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता.
मध्ये आज आम्ही स्टाफसाठी, हे सगळे टीचर्स आणि नॉन टीचर स्टाफसाठी कॅन्सर डिटेक्शन कॅम्प ठेवलेला आहे. कारण हल्ली शाळेमध्ये मला असं आढळून आलं की काही टीचर्सना फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेजला कॅन्सर डिटेक्ट झाला. तर सगळ्या या टीचर्सने मिळून किंवा त्यांचा स्वतःचाच पुढाकार घेऊन सांगितलं की आपण कॅन्सर डिटेक्शन कॅम्प ठेवूया, ज्याच्यामुळे in advance will come to know की काय, what is the stage of that cancer and all this. Chawli आणि इथल्या दोन हां अशा दोन ग्रामीण भागातल्या शाळा दत्तक घेतल्या. त्या शाळांना खाऊ देणं, दिवाळीचे त्यांना कपडे वाटणं, त्या मुलांबरोबर दिवाळी एक दोन दिवस साज साजरी करणं, हे सगळं शाळेतले स्टाफ आणि टीचर्स जाऊन करतात.
एवढे चांगली कामं करतायत बंधू तुम्ही, कसा अ, आनंद मिळतो यातून, काय भावना आहेत?
ही मी करण्यापेक्षा ही they they themself are doing, लक्षात, दे देमसेल्फ.
हम्म.
आज बघा की मी किती व्यस्त असतो, पण हा कॅम्प आहे म्हणून मी सकाळपासून येऊन आराममध्ये बसलोय. त्यांना सांगितलं मी आज कुठेच कार्यक्रम नाही ठेवला.
या या का- या कार्यक्रमामध्ये एकूण किती शाळा सहभाग घेतात?
आमच्या सगळ्या शाळा.